एकेकाळचे मित्रच एकमेकांसमोर उभे ठाकले. चाळीसगाव विधानसभा क्रमांक 17 येथून माजी खासदार Unmesh Patil यांना उद्धव ठाकरे यांनी मशाल चिन्हावर उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात भाजपतर्फे त्यांचे खास मित्र Mangesh Chavan समोरासमोर उभे ठाकले आहेत. त्यामुळे खरी हाय व्होल्टेज लढत येथे पाहण्यास मिळणार आहे. आपला हिंदुस्थान स्वतंत्र होऊन जवळपास 78 वर्षे झाली आहेत, तरी दरवर्षी बजेटमध्ये गरिबी हटाव मुद्दा असतो. दुसरीकडे पक्की घरे व पाण्यासाठी तरतूद केली जाते, पण ही कामे नेहमीची येतो पावसाळ्याप्रमाणे होतच नाही. तरीही काही पाकिटमार छाती ठोकपणे विकास कामांवर भुरटे चोर निवडून येणार म्हणतात. लाडकी बहीण किंवा शेतकरी विमा यांच्यापासून लोकांना फायदा काय? अरे तुम्ही लोकांच्या हातांना काम देऊ शकत नाही. स्वच्छतागृहे, रस्ते किंवा मेट्रो, बुलेट ही फक्त साधने आहेत, विकासाची कामे नाहीत, याची प्रथम नोंद घ्यावी. चाळीसगाव ग्रामीण भाग आहे, शेतकरी तेथे करपून गेला आहे. दिवाळी संपली की पाण्याचा प्रश्न उभा राहतो. मग वाड्या वस्त्यांवर कोट कोट रुपये खर्च केला जातो, तो जातो कुठे? ग्रामीण भागात नोकरी नसेल तर मुलांची लग्नही जमत नाही. झाडू मारणारा का असेना पण जावई हा 8 तासासाठी बाहेर जाऊन काम करून येणारा हवा, अशी मुलींच्या आईवडिलांची इच्छा असते. परांडा, पाटण, कागल, मालेगाव, कोपरी पाचपाखाडी, आंबेगाव, बारामती, नागपूर, कोथरूड, येवला, जामनेर, शिर्डी, श्रीवर्धन, परळी, पैठण, रत्नागिरी, सावंतवाडी, सिल्लोड, भोकरदन, मलबार हिल, घाटकोपर पश्चिम, माहीम येथे फार काही वेगळी परिस्थिती नाही. गुजराती व्यापारी महाराष्ट्रात येऊन शकुनी कांड करत आहेत. त्यांनी सोंगट्या टाकाव्या आणि इथल्या सोंगट्यांनी हलावे. गुजरातमध्ये लोकांच्या घरावर सोन्याची कौली असलेली प्रथम त्यांनी दाखवावी. Unmesh Patil यांची खासदारकी कापल्यानंतर मशाल हाती घेतली. सध्या महाराष्ट्रात मशाल धगधगत असून अनेकांना धग बसेल. त्यामुळेच उद्धवजी ठाकरे यांची आता निवडणूक आयोगाने अधिकारी रोजच तपासणी करून घेतात. त्याने त्यांच्या सभांमध्ये व्यत्यय निर्माण होईल. उलट त्याने आता इतरांची पंचायत झाली आहे. कायदा पाळणारे अधिकारी इतरांची झाडाझडती घेऊ लागल्याचे व्हिडिओज आता समोर येत आहेत. हेच काम निवडणूक यंत्रणांनी मतदान झाल्यानंतर मतपेट्या ठेवलेल्या ठिकाणीही करावे. तेथे कोणालाही भाजपवाल्यांना प्रवेश देऊ नये, त्यांची चौकशी करावी, तपासणी करावी. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.